मी बाळासाहेब जाधव, जिल्हाध्यक्ष, संभाजी आरमार संघटना. रेणापूर तालुक्यातील कोळगाव येथील तळ्यामधून हजारो ब्रास अवैधरित्या मुरूम उत्खनन करून विक्री करण्यात आलेलं आहे. या प्रकरणी संबंधित मंडळाधिकारी सानिया सौदागर व दिलीप तलाठी दिलीप देवकते यांनी हप्तेखोरी करत लाखो रुपयांचा शासनाचा महसूल बुडवण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं या जबाबदार अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबनाची कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी 13 ऑगस्टपासून उपविभागीय अधिकारी कार्यालय रेणापूर या कार्यालयासमोर संभाजी आरमारच्या वतीने बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आलेलं आहे. आणि ही तळं अख्खं पोखरून गेली एक वर्षापासून हजारो ब्रास मुरुम उत्खनन करून मुरुम माफियानी त्याचा बाजार केलेला आहे. आणि या मुरुम माफियाला संबंधित मंडळ अधिकारी सानिया सौदागर व तलाठी दिलीप देवकते यांनी हप्तेखोरी करत सहकार्य केलेलं आहे. त्यामुळं या प्रशासनाला झोप उडवण्यासाठी संभाजी आरमारचं बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आणि ही सर्व उपविभागीय अधिकारी कार्यालय हे फिरवाफिरवी व दिशाभूल करण्याचा प्रयत्न त्यांचा सुरू आहे. परंतु जोपर्यंत या दोन्ही अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई होत नाही तोपर्यंत संभाजी आरमारचा लढा सुरूच राहणार आहे. आणि या ठिकाणी जर यांच्यावर कारवाई नाही झाली तर यापुढे विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी संभाजी आरमारचं बेमुदत धरणे आंदोलन सुरू करण्यात येणार आहे. त्या परिसरातीलच कार्यकर्त्यांनी ह्या अवैध उत्खनन प्रकरणाची तक्रार किंवा माहिती आमच्याकडे दिल्यानंतर त्या विरोधात संभाजी आरमारच्या वतीने आवाज उठवण्याचं काम सुरू झालेलं आहे. आणि जोपर्यंत या जबाबदार अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई होणार नाही तोपर्यंत संभाजी आरमारचा लढा थांबणार नाही, हा असंच सुरू राहील. आणि इथून पुढची लढाई ही विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथे सुरू करायची आहे. प्रकरणाची चौकशी करून अहवाल मंडळाधिकाऱ्यांनी दिल्यानंतरही परत उपविभागीय अधिकारी कार्यालयाने तहसीलदार यांच्याकडे चौकशी दिलेली आहे. त्यामुळं ही सगळं फिरवाफिरवी व दिशाभूल आणि चौकशावर चौकट्या आणि वांझोट्या कमिट्या नेमण्याचं काम ही उपविभागीय अधिकारी कार्यालय करत असून यांचा संबंधिताला पाठीशी घालण्याचा डाव दिसून येत आहे. लोकप्रतिनिधीपेक्षा जबाबदार अधिकारी शासनाची नोकरी जबाबदारीनं पार न पाडता भूमाफियाच्या चिरीमिरीवर आशा ठेवून त्यांना सहकार्य करण्याचं काम करत आहेत. त्यामुळं संभाजी आरमारच्या वतीने या विरोधात विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथे इथून पुढं बेमुदत धरणे आंदोलन सुरू होणार आहे.